नारादमाना पाठीशी घालणारं सरकार राज्यकर्त्यांचे सदा आवडते लोकही विकृत उद्धव ठाकरे करारले शिवसेना बाहेर काळ्या फितीत आंदोलन बदलापूर येथील शाळेत दोन चिमुरट्यावर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीने पुकारलेला महाराष्ट्र बंद कोर्टाच्या आदेशानुसार मागे घेण्यात आला असला तरी राज्यभरात निषेध आंदोलन सुरू आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दादर येथील सेनाभवन परिसरात तोंडाला काळा मास तर दंडावर काळी फीत बांधून निषेध व्यक्त केला उद्धव सोबत पत्नी रश्मी ठाकरे सुपुत्र आदित्य ठाकरे खासदार संजय राऊत उपस्थित या दरम्यान फाशी द्या नारायण आम्हाला फाशी द्या नको आम्हाला पंधराशे महिलांना सुरक्षा द्या शक्ती कायदा झालाच पाहिजे चिमोरी चिमुरडीला न्याय द्या नाहीतर खुर्ची रिकामी करा अशा घोषणा देण्यात आल्या सर्व महिला या आंदोलनात सहभागी होत सरकारविषयी रोष व्यक्त करताना दिसत होत्या बदलापूर इथे झालेल्या चिमुरडीवरती बलात्काराचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्र बंची हाक दिलेली परंतु हायकोर्टाने परवानगी नाकारल्यामुळे आज जा प्रत्येक शाखेसमोर आणि आज शिवसेना भवनासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काळ्या काळ्या फ्रीती आणि काळे झेंडे दाखवून सरकारचा निषेध केलेला आहे आणि के तसेच जे कोणी बलात्कारी आहेत आणि अशा प्रकारचे घडत आहेत त्यावरती नियंत्रण आलं पाहिजे काहीतरी कठोर कायदा केला पाहिजे असं सांगितलेलं आहे धगधगी मुंबई प्रतिनिधी महेश कवडे

आपण महाराष्ट्र नाहीये आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही असं हे निर्डवलेलं सरकार हे आपल्या राज्यावरती महाराष्ट्रावरती राज्य करताय आणि याला जेव्हा अंदाज आला हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार तो होणारच मग करायचं काय त्यांचे चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र केला गेला मी काल संध्याकाळी परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाचा कोर्टाला मी धन्यवाद दिले कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख पे तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल याचा आम्हाला एक विश्वास आहे जरूर आहे पण कोर्ट एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकत हे काल कोर्टाने दाखवलं याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतोय म्हणजे कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकत आज आपण इकडे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचारा विरुद्ध आणि तुमच्या आमच्या बंदला बंद केलात कशासाठी आम्ही बंद केला होता महिलांना सुरक्षा पाहिजे बहिणीला सुरक्षा पाहिजे मातेला सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणला मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता एकवीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला हो नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा एक सगळे करते कुठे गेले होते ते ते का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नराधामाना सुद्धा पाठीशी घालणारे करते किंवा आणखी कोणी असतील हे ते सुद्धा तेवढेच विकृत आहेत जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांभरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे जानी जानी, जानी।, जानी। मग तो मराठा समाजाचा विषय असेल एसटी चा विषय असेल ही काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहेत सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती आहे त्यांची काय लायक आहे तुम्हाला माहिती आहे त्यांना सुद्धा मी समजो की तुम्ही केलं ते तुम्हाला शोभा देणार नाही तुम्ही याच्यात राजकारण आणलं आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन संपता समता कामाने जसं आज, आज काम आपण इकडे आलो भर पावसात सुद्धा आलो तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हातात काळे झेंडे घेऊन याचा निषेध केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या गावात मग बस डेपो असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील जिथे जिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे एक मोठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घ्या बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्याना ज्याना संवेदनक्षम मन आहे आणि ते या घटनांवरती चिडून उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत कालच्या तर गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडते रोज मुंबईत घडते बदलापूर अंबरनाथ कोल्हापूर आणि हे कंस पामा इकडे चांगली भाचीला न्याय करी देतोस कंस पामा हे कंस पामा सगळे राखा बांधत फिरतायत म्हणजे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय आणि हे निर्लज्ज राखा बांधतायत आणि राखा बांधणं बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनांच्या मध्ये आडकाठी करताय अरे एवढा निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं उघडपणत नाही हा महाराष्ट्र हा साधू संतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर नुसतं आम्हाला काय तोंडी नाव घ्यायला म्हणून आम्ही त्यांचा आग्रहा उल्लेख करतो ह्याच्यातला भाग नाही पण हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि हा संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारिक सगळी माणसं आहेत एका बाजूला विकृत नराधम त्यांच्यावरती पांघरून घालणारं विकृत सरकार आणि त्या नराधमांची बाजू मांडणार सुद्धा विकृत ते सगळे याचिका करते त्यांच्या विरुद्ध ही संस्कृती असा हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार आम्ही बंद का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद जरी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज याय मोठा होईल दर्शन करायला असमर्थ असेल सरकार जर अत्याचारांचा पाठीशी घालणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि त्यांचे बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहोत आमच्या राज्यामध्ये आमची भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा तर आमचा एक कायदा असेल आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत त्यांना सुद्धा आम्ही जाहीर आवाहन करतोय की महामहिम राष्ट्रपती आपल्या दफ्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिरींचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या सरकारला सुद्धा थोडस झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये अंमलात आणा अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतींना करतोय इथल्या करतो सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आले ही जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे माझी मुलगी शाळेत जाते ती सुरक्षित आहे का माझी बहीण ऑफिस मध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिस मध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार निर्लज्जपणाने वागते हे सरकार आता घालवावंच लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद घेतो जागे रहा जय हिंद जय महाराष्ट्र